नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, थोडंसं कर्जमाफीच्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. तर थोडंसं लाईव्ह लवकर या, जेणेकरून आपल्याला लाईव्ह हे घेता येईल. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने विधानसभा झाली, विधानसभेपूर्वी काँग्रेस सरकारच्या माध्यमातून म्हणजे काँग्रेस ची सत्ता येण्यापूर्वी विधानसभेपूर्वी त्यांनी एक त्यांच्या वचननाम्यात सांगितलं होतं की शेतकऱ्यांची सरसकट तीन लाखापर्यंत कर्जमाफी ही करू, असं एक घोषणा वचननाम्यात त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. परंतु त्यांचं काही सरकार बनलं नाही. परंतु जे आता सरकार स्थापन झालेले अं अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून जे भाजप सरकार एक स्थापन झालेलं आहे आणि मुख्यतः यामध्ये सर्व लक्ष जे लागलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लागलेले आहे. आणि एक मोठी घोषणा अशी करण्यात आली होती विधानसभेपूर्वी, आमचं जर सरकार आलं तर आम्ही तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू, हे एक मोठं घोषणा होती. आणि त्याच कारणाने कुठेतरी भाजप सरकार हे सत्तेत आलं, निवडून आलं. परंतु आता कोकाटे साहेब, माणिकराव कोकाटे साहेब हे आता नवीन कृषी मंत्री आहेत आणि यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की काही वक्तव्य करण्यात आलेले आहे. नेमकं ते असं म्हणालेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार नाहीत करणार नाहीत अशा पद्धतीचं त्यांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट आहे. आणि हा जो आरोप केलेला आहे तो खासदार अमर काळे यांनी खासदार खासदार अमर अमर काळे अमर अमर हा एक त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की कोकरा माणिकराव कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की सध्या तरी आम्ही कोणत्याही प्रकारची कर्जमाफी करणार नाही. तर मला हे म्हणायचं की शेतकऱ्यांच्या तोंडाला तुम्ही पास पानं पुसण्याचं काम यापूर्वी सुद्धा केलं होतं आणि ज्या पद्धतीने भाजप सरकार ही विरोधी पक्षांची भूमिका घेत होतं, हेच देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी या संदर्भात टाळं कुटत होते, मोठाला दिंड्या काढत होते. त्याचबरोबर शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा किंवा सोयाबीनचा जास्तचा भाव मिळावा या संदर्भात हेच मोठ्याला घोषणा करत होते, मोठ्याला दिंड्या काढत होते. परंतु आपल्याकडे सत्ता आहे, त्यानंतर आपण आता मोठ्या पदावर आहोत, पद सुद्धा वाटप करण्यात आलेले आहे. आणि जे कोकाटेराव कोकाटे साहेब आहेत, माणिकराव कोकाटे साहेब हे आता कृषी मंत्री आहेत, यांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट करण्यात आलेले आहे की सध्या आम्ही कोणत्याही प्रकारची कर्जमाफी करणार नाहोत.
आमच्याकडे लाडक्या बहिणीला पैसे देण्याकरता आहेत, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता पैसे नाहीत, असं एक स्टेटमेंट आहे. आता मला म्हणायचं आहे की ज्या पद्धतीने शेतकरी पूर्ण पुन्हा पूर्णपणे मेटाकुटीस आलेला आहे, त्यांच्या मुलाचे शिक्षण असेल, मुलीचे शिक्षण असेल, लग्न समारंभ असेल, त्याचबरोबर आता दुःख सुख असेल, अशा बऱ्याच काही गोष्टी एकंदरीत शेतकऱ्यावर अडचणी आहेत आणि कुठेतरी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं अपेक्षित आहे. कारण तर शेतकरी जर नाही वाचला तर पूर्णपणे आपण उद्ध्वस्त झालो. जी पुढची पिढी आहे, जे व्यापारी लाईन आहे, त्यांना खायला सुद्धा मिळणार नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्यावर जर ओढवल्या गेली, कर्जमाफी नाही झाली आणि सध्याचा जो भाव आहे सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल, याच्यात तर शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा भाव नाही मिळाला तर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. शेतकरी उद्ध्वस्त झाला तर तुमचं सुद्धा काही खरं नाही, अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मोठ्याला घोषणा करण्यात आल्या होत्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असेही सांगण्यात आलं होतं, कुठेतरी सरकारला आता विसर पडलेला असावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही यांच्याकडून शक्य नाही असं सध्याचं चित्र दिसत आहे. आणि शेतकऱ्यांचा जर यूज करायचा असेल तुम्हाला, शेतकऱ्यांचा जर पुढे जर फायदा घ्यायचा असेल, आतापर्यंत तुम्ही तेच करत गेलेले आहात, परत जर शेतकऱ्यांचा कर्जमाफी संदर्भात एखादा निर्णय घेतला नाही, पुढील दोन हजार तीसचं इलेक्शन असेल त्याची जर वाट पाहत बसलो आपण आणि परत शेतकऱ्यांचा वापर त्या टायमाला करू, अशा पद्धतीची जर भूमिका तुमची असेल तर ही खूप गोष्ट निंदनीय आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नसती करायची तर तुम्ही घोषणा करण्याचं कोणतंही कारण नव्हतं. शेतकऱ्यांना तुम्हाला कर्जमाफी नव्हती मागितली, शेतकऱ्यांना तुम्हाला पीएम किसानचे पैसे मागितले नव्हते, शेतकऱ्यांनी तुम्हाला नमो योजनेचे पैसे मागितले नव्हते, शेतकऱ्यांनी तुम्हाला कोणत्याही प्रकारची सबसिडी मागितली नव्हती आणि शेतकऱ्यांच्या महिलेनं तुम्हाला लाडक्या बहिणीचे दीड हजार सुद्धा दीड हजार रुपये सुद्धा मागितले नव्हते. परंतु ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे दिले त्याच लाडक्या बहिणीच्या नवऱ्याचे खिसे तुम्ही खाली केले, अशा पद्धतीची परिस्थिती सध्याची निर्माण झालेली आहे. जर तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची नव्हती तर शेतकऱ्यांना तुम्ही आश्वासन द्यायचं गरज नव्हती, शेतकऱ्यांना तुम्ही झोपीत ठेवण्याची गरज नव्हती. आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आता काहीतरी निर्णय घेणं अपेक्षित आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं अपेक्षित आहे.
जर कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून सांगितल्या जात असेल आमच्याकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं आता शक्य नाही, असा जो आरोप जे केलेला आहे ते अमर काळे यांच्या माध्यमातून केलेला आहे. अमर काळे हे खासदार आहेत आणि या खासदारांच्या माध्यमातून त्यांच्या स्टेटमेंट सांगण्याचा प्रयत्न हे अमर काळे यांच्या माध्यमातून केलेला आहे. जर शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही मिळाली तर शेतकरी पूर्णपणे रस्त्यावर उतरेल, तुमचं जीणं सुद्धा मुश्किल करेल, अशा पद्धतीची परिस्थिती सध्या तरी निर्माण होत आहे. नक्कीच शेतकऱ्यांची कर्जमाफी केले गेले पाहिजे. मित्रांनो, लाईव्ह तुम्ही येत ना, लाईव्ह आल्यानंतर तुम्हाला अशा गोष्टी आवडत नाहीत. एखादा संदर्भ आपण कर्जमाफीच्या संदर्भात जर विषय घेतला तर तो तुम्हाला आवडत नाही, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर त्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. कुठे जरी आपण एकत्र जर नाही आलो तर पूर्णपणे आपला यूज हे सरकार परत करेल, पुढचं सरकार करेल, अशाच काही गोष्टी घडत राहतील. चला मी इथंच थांबवतो, कारण तुमची इच्छा दिसत नाही. जय शिवराय.